Hi everyone, Priya's रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोशी. तर मी आज तुमच्यासोबत अशी एक युनिक पद्धत शेअर करणार आहे, ज्या पद्धतीने आपण पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये छान असं पीठ फर्मेंट कसं करू शकतो. चला तर मग रेसिपी बघूयात. सगळ्यात अगोदर मी इथं 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही ब्रँडचे तांदूळ वापरू शकता. त्यानंतर 1 कप उडीद डाळ. तुमच्याकडे जर अशा प्रकारे मेजरमेंट कप नसतील तर तुम्ही कोणत्याही भांड्याने तांदूळ घेत आहात, 2 भांडी, त्याच प्रमाणात 1 भांडा आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. म्हणजे जर तुम्ही 2 ग्लास तांदूळ घेतले आहेत तर 1 ग्लास आपल्याला इथं उडीद डाळ घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं मोठा 1 चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहेत. मेथीच्या दाण्यांमुळे छान असं पीठ फर्मेंट होतं. हे कंपल्सरी टाकायचं आहे पावसाळ्यामध्ये आणि थंडीच्या दिवसात तर हे वापरायचंच आहे. त्यानंतर यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. छान असं 3 ते 4 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती पांढरं पाणी झालेलं आहे. छान असे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण मस्त असे तांदळांना भिजवून ठेवूयात. मी इथं 6 तास तांदूळ मस्त असे भिजवून घेणार आहे. 6 तासानंतर तांदूळ छान असे भिजतात. त्यानंतर आपण याचं वाटण करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता तांदूळ डाळ छान अशी भिजली आहे आणि फुगलेली सुद्धा आहे. आता आपण याचं वाटण करून घेऊयात. सगळ्यात अगोदर आपल्याला पाणी हे पूर्णपणे शोधून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ डाळ काढून छान असं वाटण करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला वाटेल की आता वाटण होणं थोडंसं अवघड आहे, त्यावेळेस आपल्याला मिक्सरचं भांडं काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी वतायचंय. तुम्ही पहिलाच जर पाणी टाकलं तर जास्त पाणी होईल, तुम्हाला अंदाज कळणार नाही. त्यामुळे आपल्याला थोडंसं पहिला वाटण करून घ्यायचं आहे, त्यानंतर पाणी ॲड करायचंय. तुम्ही बघू शकता मी एकदम थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण परत एकदा वाटण करून घेऊयात. परफेक्ट असं बारीकसर आपलं दोशासाठी लागणारं वाटण तयार आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीकसर असं. जर तुम्ही इडली बनवणार असाल तर थोडंसं रवाळ ठेवलं तर चालतं, पण दोशासाठी एकदम बारीक करून घ्यावं लागतं. तुम्ही बघू शकता किती बारीक आणि छान असं वाटण झालेलं आहे आणि पाण्याचं प्रमाण सुद्धा एकदम बरोबर आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळी डाळ आणि तांदूळ छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी अजून एकदा दाखवते कशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. खिडकीतून खूप जास्त ऊन येत होतं, त्यामुळे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित दिसत नाहीयेत, चमकत आहेत.
सेम जशी आपण मगाशी पद्धत वापरली त्याच पद्धतीने मी सेम डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर पहिला मी मिक्सरला लावून घेतले, थोडंसं वाटून घेतलं. त्यानंतर पाण्याची गरज वाटली मला, त्यामुळे मी त्यामध्ये 1-2 घोट पाणी टाकलेलं आहे आणि छान असं वाटण तयार करून घेतलंय. तुम्ही बघू शकता जसं आपलं पहिलं वाटण होतं एकदम बारीकसर, तशाच पद्धतीने मी हे सुद्धा वाटण तयार करून घेतलेलं आहे. सगळं वाटण छान असं तयार करून झालेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी चमच्यावरती सुद्धा घेऊन दाखवते की वाटण किती छान असं व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता एकजीव करून आपण याला साईडला ठेवून द्यायचं आहे. पूर्ण रात्र ठेवलं तरी चालेल किंवा 8 तास ठेवायचं आहे. आणि आता एक सिक्रेट तुमच्यासोबत मी शेअर करणार होते की आपण पीठ कसं फर्मेंट करू शकतो. चला तर मग सगळ्यात अगोदर आपल्याला इथं जे कांदा चिरून घेतल्यावर आपलं जे राहतं वरची साल ती घ्यायची आहे आणि वरती ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे ये कांदा हा गरम असतो त्यामुळे पीठ लवकर फर्मेंट होतं आणि पीठ खराब होत नाही. आणि थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये अशाच प्रकारे मी पीठ फर्मेंट करते, तीच पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तुम्ही सुद्धा
अशा प्रकारे पीठ फर्मेंट करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की पीठ कसं फर्मेंट झालेलं आहे. आणि मी हे सकाळी पीठ वाटून घेतलेलं होतं आणि दुपारी मी बनवायला घेतलंय, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. आणि हे सगळं कांद्यामुळे झालेलं आहे. कांदा हा गरम असतो त्यामुळे हे पीठ एवढं छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते की आपलं पीठ केवढं होतं आणि केवढं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जो आपण वरती कांदा ठेवून दिलेला होता ना तो सगळा काढून घ्यायचा आहे एक प्लेटमध्ये आणि तो साईडला ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ फर्मेंट झालेलं आहे आणि टंब असं फुगलेलं सुद्धा आहे. तुम्हाला दिसत असेल, मी वरचं पूर्ण काढून तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता. आता ह्याला छान असं एक जीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जे पूर्ण पीठ फुगलेलं आहे ते कमी करायचं आहे, त्यातला जो एअर असतो तो. छान असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी तर तुम्हाला बटाट्याची भाजी कशी बनवते ते दाखवते डोशासोबत खाण्यासाठी. मी चटणी सुद्धा दाखवणार होते पण व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता, त्यामुळे मी चटणीचा व्हिडिओ हा सेपरेट केलेला आहे. तुम्ही जाऊन बघू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सगळ्यात अगोदर मी इथं गॅस चालू केलाय, त्यावरती एक कढई ठेवले. आता मी यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहे. माझ्याकडे मोहरी नव्हती त्यामुळे मी मोहरी नाही टाकली, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही टाकू शकता.
जिरी
छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण उडीद डाळ टाकणार आहोत 1 चमचा. उडीद डाळीमुळे छान असं बटाट्याला क्रंच येतो, त्यामुळे उडीद डाळ ही कंपल्सरी टाकायची आहे जर तुम्ही डोशासोबत खाण्यासाठी बटाटा तयार करत आहात तर.
उडीद डाळ छान अशी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता छान असा तडतडल्यानंतर यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेली मिरची टाकणार आहोत. तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणात इथं मिरची वापरू शकता. मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. छान असा कढीपत्ता मिरच्या परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये ऍड करणार आहोत कांदा. कांदा मी इथं उभा कट करून घेतलेला आहे. तुम्ही कसंही कट करून घेऊ शकता, पण जास्त करून आपण ज्यावेळेस दोशीसोबत बटाटा खातो, ते खाण्यासाठी बनवतो, त्यावेळेस त्यामध्ये उभाच कांदा असतो, त्यामुळे मी इथं उभाच कांदा कट करून घेतलेला आहे. कांद्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची अद्रक लसूणची पेस्ट. मोठा चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्यामुळे बटाट्याच्या भाजीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे भरपूर अशा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. याला सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांदा मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर मध्ये झालेला आहे. आता आपण यामध्ये ऍड करूयात हळद. हळद मी इथं पाऊण चमचाच घेतलेली आहे. हळदला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आता आपण यामध्ये ऍड करूयात बटाटा. हा बटाटा मी शिजवून घेतलेला आहे. वरची साल काढायची आहे आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. बटाट्यांना जास्त शिजवून घ्यायचं नाहीये, मध्यम शिजवायचं आहे. मी इथं मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. चला तर मग बटाट्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सगळीकडे व्यवस्थित हळद लागली पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हळद कमी वाटत असेल तर थोडीशी ऍड करू शकता तुम्ही वरून सुद्धा. बटाटा पिवळा दिसला तरच छान वाटतो. आता मी यामध्ये मीठ ऍड करत आहे. मी मीठ टाकायला विसरलेले, त्यामुळे मी आता टाकत आहे. मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे मीठ लागलं पाहिजे. त्यानंतर आपण बटाट्याची भाजी ही वाफायला ठेवणार आहोत. 5 ते 7 मिनिटेच वाफायला ठेवायची आहे, कारण आपण बटाटे पहिला शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ वाफायला ठेवण्याची गरज नाही. चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण दोशी बनवायला घेऊयात. चला तर मग गॅस ऑन करायचा आहे पहिल्यांदा. त्यानंतर पॅन ठेवायचा आहे. तुमच्याकडे कोणता पॅन आहे ते तुम्ही ठेवू शकता. मी इथं नॉनस्टिक पॅन वापरत आहे. तुमच्याकडे जर लोखंडाचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता, त्यावरही सुद्धा दोशी छान होते. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल हे जास्त लावायचं नाहीये, थोडंसंच लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण दोशीचं जे बॅटर आहे ते टाकत आहोत पॅनवरती. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं फिरवून घ्यायचंय. फिरवताना बऱ्याचदा माझ्याकडून कसं हे अंतर राहत आहे तसं अंतर राहतं, तर घाबरून जायची गरज नाहीये. तिथं थोडंसं पीठ टाकायचंय आणि पुन्हा एकदा त्यावरून आपला जो काही चमचा असेल किंवा तुम्ही फुलपात्राने करत असाल तर तो फुलपात्र फिरवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मस्त अशी दोशी तयार होते, तुम्ही बघू शकता. आणि दोशी आपल्याला तोपर्यंत पलटायची नाही जोपर्यंत ती आपोआप सुटत नाही तव्यापासून. तव्यापासून ती वेगळी झाली कीच आपल्याला ती काढायची आहे. तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर परफेक्टच गोल येईल असा प्रयत्न करायचा नाहीये, जेवढी आपल्याकडून पातळ होईल तेवढा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही बघू शकता डोसा हा एकदम छान असा पातळ आणि कुरकुरीत झालेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला आवाजावरून समजत असेल की किती कुरकुरीत छान असा डोसा तयार झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे अजून एक डोसा बनवून बघूयात. चला तर मग पहिल्यांदा आपण पॅनवरती बॅटर टाकून घेऊयात. आता आपण तेल लावून घेणार नाहीये, पहिल्यांदाच आपण फक्त तेल लावणार आहे, कारण का तर नॉनस्टिक पॅनला तेल लावण्याची जास्त गरज नसते. जर तुम्ही लोखंडाच्या तव्यावरती करत असाल तर तुम्ही तेल लावू शकता. अशाच प्रकारे आपल्याला छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे बॅटर. जिथे जिथे आपल्याला गॅप वाटत आहे तिथे तिथे आपण बॅटर हे टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे गोल आकार आणलेला आहे, तुम्ही सुद्धा अशा प्रकारेच आणायचा आहे. आणि डोसा जोपर्यंत तव्यापासून सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला हलवायची नाहीये. तुम्ही बघू शकता किती छान असा डोसा रिकामा झालेला आहे तव्यापासून आणि मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. आता आपण याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. चमचमीत अशी बटाट्याची भाजी आणि कुरकुरीत असा डोसा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि ही जी शेंगदाण्याची चटणी दिसत आहे त्याची रेसिपी सुद्धा मी अपलोड केलेली आहे यूट्यूबवरती, नक्की जाऊन बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. धन्यवाद.